मार्ग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संतोष पवार यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील मद्रे गावचे सुपुत्र तथा मार्ग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संतोष पवार यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यामध्ये रक्तदान शिबिर, रोजा इफ्तार पार्टी, अन्नदानासह विविध उपक्रम राबवण्यात आले. संतोष पवार यांच्या वाढदिवसानिमित्त माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे, आमदार प्रणिती शिंदे यांनी प्रत्यक्ष उपस्थिती दर्शवून त्यांना शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे यांनी संतोष पवार यांचं काम कौतुकास्पद आहे, ते समाजातील वंचित घटकासाठी चांगलं काम करत आहेत असे गौरवोद्गार काढले.
मोठ्या कष्टानं अशा सगळ्या गोष्टींची या ठिकाणी व्यवस्था झाली आणि म्हणूनच आज तुम्हाला एक उत्तम पद्धतीच्या संस्कारात तयार झालेले संतोषराव पवार सर्व बाजून, सर्व कंगोऱ्यातून, सर्व कानाकोपऱ्यातून माणसांना जाग करतायत. जवळजवळ एकशे साठ जिल्ह्यात तांडे आहेत. या सगळ्या तांड्यातल्या माणसाशी संपर्क साधून या जिल्ह्यामधले संघटन उभं राहिलं पाहिजे, अशा प्रकारची संधी या निमित्तानं ते उभी करताना दिसत आहे.
मार्ग फाउंडेशन आणि अतहर ब्लड बँक यांच्या संयुक्त विद्यमाने जुळे सोलापुरातील व्हाईट हाऊस इथं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचं उद्घाटन मार्ग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संतोष पवार यांच्या हस्ते करण्यात आलं. या शिबिरात एकशे एक्कावन्न रक्तदात्यांनी रक्तदान केलं. वाढदिवसानिमित्तानं श्री सिद्धेश्वराचं दर्शन घेतल्यानंतर सोलापूर शहरात संतोष पवार यांनी अन्नदान केलं. तसंच त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला देखील अभिवादन केलं. सायंकाळी नई जिंदगी इथं दावत ए इफ्तार म्हणून रोजा इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मुस्लिम बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. वाढदिवसाच्या निमित्तानं बोलताना आमदार प्रणिती शिंदे यांनी संतोष पवार यांच्या कामाचं कौतुक केलं.
मनापासून आभार मानते. तुमच्या पुढच्या वाटचालीस एक बहिणीचं नेहमीच या भावाला सहकार्य असेल असा शब्द देते. आणि ढोबळे सरांचं अतिशय सुंदर असं भाषण, त्याबद्दल खरंच जर कोण संविधान बदल करण्याची हिंमत करत असेल तर आपण सगळ्यांनी एक त्यांच्या विरोधात लढण्याची गरज आहे.
यावेळी मार्ग फाउंडेशनचे जिल्हा समन्वयक संतोष राठोड, अविनाश इंगळे, अमोल कांबळे, अहमद कोतवाल, समन्वयक आसिफ यताळ, मद्रेचे बाबासाहेब माने, सोमनाथ भडकुंबे, सिद्धार्थ कांबळे, फुलचंद चव्हाण, श्रद्धा गायकवाड, अजय चव्हाण, संतोष गायकवाड, संतोष पवार, डॉक्टर बाणेगावकर, मीडिया प्रमुख सुनील जाधव, अनिल पवार यांच्यासह शाखा प्रमुख आणि पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वाढदिवसाच्या निमित्तानं दिवसभर अनेक मान्यवरांनी संतोष पवार यांना भेटून शुभेच्छा दिल्या.
त्यांच्या प्रेमामुळं संतोषचा एक स्वभाव मला नेहमीच आवडतो. त्याच्याकडे एवढं सगळं असताना पण एक नम्र भावना आणि काम करण्याची जिद्द. समाजामध्ये, बंजारा समाजामध्ये जन्मल्यानंतर समाजाचा अभिमान बाळगणारा असा हा युवा नेता ह्या ठिकाणी सोलापूरमध्ये काम करताना समाजाच्या नव्हे तर इतर सगळ्यांच्याच अडचणी सोडवताना आपण बघतो. व्हॉट्सअपवरती, टी व्हीवरती अतिशय तन्मयतेने, प्रामाणिकपणे लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी धावत असताना, पुढे येत असताना बघताना अभिमान वाटतो की माझ्या समाजातला एक मुलगा फार पुढे येतोय आणि कशाचीही अपेक्षा न ठेवता काम करताना ह्या ठिकाणी दिसतोय. संतोष भाऊ, असेच काम करत राहा. आपल्या समाजासाठी समाजासाठीच नव्हे तर समाजातील युवकांसाठी असं काहीतरी वेगळं करा की कायमचे तुमचं नाव राहील.